तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं मनापासून स्वागत करतो. Aika ho aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारतीय संस्कृतीत सणांचा महत्त्वपूर्ण वारसा आहे आणि मकर संक्रांती हा त्यातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण हिवाळ्यात पौष महिन्यात येतो आणि सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याच्या शुभयोगानिमित्त साजरा केला जातो. भारतीय पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण दिनामानाचा वाढता दिवस आणि प्रकाशाचे स्वागत करण्याचा संकेत आहे. मित्रांनो, मकर संक्रांती हा सण आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि दक्षिणायन संपून उत्तरायणास सुरुवात होते. उत्तरायणाचा काळ हा शुभ मानला जातो, कारण यावेळी दिवस मोठा होतो आणि रात्र लहान होते. भगवान सूर्यदेवाला या दिवशी विशेष महत्त्व दिले जाते आणि लोक सूर्याला अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करतात. मकर संक्रांतीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तिळगुळ. लोक एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणत आपले संबंध दृढ करतात. तिळाचे लाडू, गुळाचे पदार्थ आणि पौष्टिक अन्नाचा विशेष प्रसाद या दिवशी तयार केला जातो. या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते आणि आरोग्य लाभते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची प्रथा गुजरात आणि राजस्थान सारख्या प्रांतात खूप प्रसिद्ध आहे. आकाशात विविध रंगबेरंगी पतंग उडताना पाहणे हा आनंददायी अनुभव असतो. ही परंपरा उत्सवाला आनंद आणि उत्साह देतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्यामागचे काही धार्मिक, सामाजिक आणि वैज्ञानिक कारणे आहेत. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे दिवस मोठे होऊ लागतात. पतंग उडवणे ही एक प्रकारे सूर्याशी नाते जोडणारी एक क्रिया आहे. आकाशात पतंग उडवत असताना लोक सूर्यपूजन करतात, जे शुभ मानले जाते. थंडीच्या हंगामात सूर्यकिरणे मिळणे आरोग्यासाठी फायदेशीर असतात. पतंग उडवत असताना माणूस तासनतास सूर्यप्रकाशात राहतो, ज्यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. पतंग उडवणे हा लोकांना एकत्र आणणारा उपक्रम आहे. सणाच्या दिवशी मित्र, नातेवाईक एकत्र येऊन आनंद साजरा करतात. पतंग उडवताना हवेतल्या घर्षणामुळे, थंड वाऱ्याच्या संपर्कामुळे शरीराचे स्नायू सक्रिय होतात. त्यामुळे याला व्यायामाचाही भाग मानला जातो. पतंग उडवण्याची प्रथा भारतात फार प्राचीन आहे. पतंग उडवताना रंगबेरंगी आकाश लोकांच्या उत्साहात भर घालतो.
मकर संक्रांती हा सण प्रामुख्याने शेतकरी समुदायासाठी साजरा केला जातो, कारण ते त्यांची कापणी साजरे करतात. हा भारतातील काही सणांपैकी एक आहे जो चंद्रचक्राऐवजी सौरचक्रानुसार साजरा केला जातो. मोठ्या प्रमाणात हा सण कापणीचा हंगाम साजरा करतो, जिथे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात खूप मेहनत केली आहे, बियाणी पेरले आहे आणि शेतात नांगरणी केली आहे आणि त्याचे फायदे मिळू लागले आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा हंगामाच्या पहिल्या पिकाची मोठ्या भक्तिभावाने पूजा केली जाते आणि लोक गाणी गाऊन आणि आगेभोवती नाचून आनंद साजरा करतात. मकर संक्रांतीचा सण हा सामाजिक सलोखा आणि ऐक्याचा संदेश देतो. लोक एकमेकांना शुभेच्छा देऊन दुश्मनी संपवण्याचा प्रयत्न करतात. तसेच तिळगुळाचा गोडवा फक्त पदार्थातच नाही तर माणसा माणसातील नात्यांमध्येही गोडवा आणतो. हा सण निसर्गाच्या महत्त्वाची जाणीव करून देतो, कारण तो हिवाळ्याच्या शेवटी वसंत ऋतूचे आगमन दर्शवतो. थोडक्यात मकर संक्रांती हा सण केवळ धार्मिक नाही तर सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. हा सण आपल्याला जीवनात प्रकाश, आनंद आणि सामंजस्याची शिकवण देतो. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहाने आणि जपलेल्या परंपरासह साजरा करणे ही आपली जबाबदारी आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.